नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. चला तर मग आज रविवार असल्यामुळे आज आपण मटण बनवूया. बघू शकता, पहिले मी मटण थोडं धुवून घेतलेलं आहे. मटण तसं धुवायची गरज नसते, पण मी थोडंफार धुतला. बघू शकता. त्याच्यासाठी फोडणीला लागणाऱ्या गोष्टी म्हणजे कांदा आणि टॅमॅटो, जेणेकरून ग्रेव्ही खूप छान होईल म्हणून मी हे सर्व घेतलेलं आहे. बघू शकता मित्रांनो. त्याच्यानंतर आपण जे वाटण टाकणार आहोत त्याच्यामध्ये सुका खोबरा लागेल, म्हणून मी हा सुका खोबरा भाजून घेतला आहे. हिरवी मिरची कटिंग करून घेतलेली आहेत आणि लसणाचे 2-3 फोडी घेतलेले आहेत, जेणेकरून वाटण एकदम खूप छान होईल आणि ग्रेव्ही छान होईल, त्यासाठी मी करून ठेवलेलं आहे. मित्रांनो, मटणामध्ये हळद 1 चम्मच टाकून घ्या. मटण खूप असेल तर तुम्ही जे एक्स्ट्रा टाकू शकता हळद. आपला घरगुती मसाला 1.5 चम्मच टाकला तरी चालेल. टाका, पण मीठ थोडं कमी टाका, कारण की जर मीठ जास्त झालं तर एवढं चांगल्या मटणाची वाट लागून जाऊ शकते, म्हणून मी मीठ थोडं कमी टाकलं. त्याच्यानंतर थोडं टाकू शकतो चव टेस्ट करून. आणलेला मटण मसाला एव्हरेस्टचा. बघू शकता मित्रांनो, जे आपण सुका खोबरा, कांदा आणि लसूण हे आता मिक्सरवर वाटून घेतलेले आहेत. बघू शकता ग्रेव्ही. आता त्यात थोडीशी कोथिंबीर टाकतोय मी, कारण की कोथिंबीर थोडी स्वाद चांगला येईल त्यासाठी. बघू शकता मित्रांनो, पूर्णपणे एकदम बारीक केलेलं आहे मिक्सरमध्ये मी. बघू शकता मित्रांनो, मीठ, हळद, घरचा मसाला आणि एव्हरेस्ट मसाला लावून मटण एकदम एकजीव करून ठेवले आहे मी. बघू शकता तुम्ही. हे आता थोडा वेळ आपण असंच ठेवूया, कारण की जेणेकरून मीठ मसाला त्याला लागू शकतो चांगला आणि चविष्ट लागेल अजून. चला तर मग पुढे बघूया व्हिडिओ. चला तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण तेल टाकूया. कुकर तापलेला आहे. तेल जास्त नाही टाकायचं, कारण की मटणाला चरबी असते, त्याच्यामुळे एवढं तेल टाकून घेतलं मी. थोडं तेल तापू द्या मित्रांनो. तेल थोडं तापलं आहे, आता आपण खडा मसाला टाकूया. हा बघा, तेज पत्ता आहे, तो पहिला टाकतो. दालचिनी आहे, लवंग आहे, बघू शकता. काली मिरीसुद्धा टाकलेली आहे. तर पहिल्यांदा आपण कांदा टाकूया. बघू शकता मित्रांनो, आपण कांदा टाकलेला आहे.
कांदा पूर्णपणे हलवून घेऊया, कारण की चला तर मित्रांनो, आता कांदा पूर्णपणे शिजून गेलेला आहे. आता वेळ आहे मटण टाकायची. जो आपण मसाला लावलेला मटण आहे तो पूर्णपणे टाकून घेऊया पहिलं. बघू शकता, मटण टाकल्यानंतर कांदा आणि तेल आणि मटण पूर्णपणे एकजीव एकत्र झाले पाहिजे, म्हणून आपण पूर्णपणे त्यांना एकजीव करूया. बघू शकता मित्रांनो, आता जे आपण मसाला वगैरे लावले त्याचा कलर बघा किती छान आला मटणाला. आता आपण थोडं आहे ना पाणी टाकणार आहोत, त्याच्यामुळे मी पहिलं हलकासा कोमट पाणी करतोय, जेणेकरून मी याच्यामध्ये टाकणार आहे. समजलं मित्रांनो, कारण की जे आता आपण मटण बनवतो ते खाली लागू नये म्हणून आपण एवढंच जास्त नाही, 1-2 चम्मच पाणी आहे त्याच्यात टाकणार आहोत. बघू शकता मित्रांनो, पाणी टाकल्यानंतर थोडं मटण उकळायला लागलेलं आहे. आता आपण लवकरच त्याच्यावरती कुकरचं भांडं लावूया. बघू शकता मित्रांनो, आता आपण कुकरचं झाकण काढलेलं आहे. बघू शकता, एकदम तांबडा रसा तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण वाटण आणि बटाट टाकणार आहोत.
भाग्यश्री किसी का अच्छा और किसी का बुरा.